रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कशा आहात आपण सर्वजण? मजेत असाल, भगवंताच्या भजनात तल्लीन असाल अशी अपेक्षा करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, काहींच्या जीवनामध्ये अचानक संकट येतात आणि संकट एकदा आले की ते थांबतच राहतात, नाही का? काहींच्या जीवनामध्ये अगदी साधे आजार असतात पण ते आजार काही केले जात नाही. काहींच्या जीवनामध्ये आर्थिक अडचणी असतात. काहींच्या जीवनामध्ये काही मुलं मुली परीक्षा देतात पण एखाद्या मार्कावरून अगदी त्यांचं सिलेक्शन होता होता राहतं. काहींच्या जीवनामध्ये काहींचं लग्न जमतं, लग्न जमतं पण साखरपुडा झाल्यानंतर सुद्धा ते लग्न मोडतं, नाही का? मग चांगलं होता होता काय होतं तर वाईट होतं. हे कशामुळे होतं तर आपल्या मागील जन्मीतल्या कर्मामुळे होतं. केले कर्म झाले तेची भोग आले. आपण म्हणतो आम्ही खूप चांगलं करतो, नाही का? आम्ही खूप साधना करतो, आम्ही कुणाचंही वाईट करत नाही, तरी सुद्धा भगवंत आमच्याच नशिबात, नाही का, अशा गोष्टी का पाठवतो, अडचणी का पाठवतो? तर आपण आत्ता चांगलं करतोय पण मागील जन्मीतलं जे केलेलं आहे ते सुद्धा आपलं आपल्याला भोगावं लागतं. काहींच्या जीवनामध्ये पितृदोष असतो, नाही का? मग पितृदोष जाण्यासाठी, आर्थिक स्थिती मजबूत होण्यासाठी आपलं जर काम होता होता राहत असेल, नाही का, चांगलं व्हायच्या ऐवजी जर वाईट होत असेल काहीतरी, तर एक उपाय आज मी तुम्हाला सांगणार आहे. पाच अमावस्याला हा उपाय करायचा आहे. उपाय अगदी छोटासा आहे, तर कोणता उपाय आहे जाणून घेऊया. एक बेलाचं फळ अगोदरच आपल्या घरी आणून ठेवायचं आहे. अमावस्याच्या दिवशी हा उपाय आपल्याला करायचा असल्यामुळे अगोदरच बेलाचं जे फळ असतं, महादेवाला जो आपण बेल अर्पण करतो ते बेलाचं फळ अगदी मोसंबीसारखं त्याच्यापेक्षाही मोठं असतं आणि वाळलेलं फळ आपण आपल्या घरी आणून ठेवायचं आहे. वाळलेलं नाही भेटलं तर ओला बेल आपल्या घरी आणा आणि तो सुद्धा आठ दिवसानंतर वाळतो. मग तो वाळलेलं बेलाचं जे फळ आहे ते काय करायचं, बरोबर मधोमध कट करायचं आहे, नाही का? त्याच्या दोन वाट्या तयार करायच्या आहेत. त्याच्या आतमधलं जे मटेरियल आहे, नाही का, बिया वगैरे आहेत ते काढून घ्यायचं आहे. दोन्हीही वाट्या मोकळ्या करायच्या आहेत, नाही का? जसं आपण भगवंताला नारळ समर्पित करतो, नारळ देवासमोर जेव्हा आपण वाढतो त्यावेळी जशा काही काही नारळाच्या दोन वाट्या तयार होतात, नाही का, तशाच पद्धतीने या बेलाच्या फळाच्या सुद्धा त्याच्यातलं बरोबर मधोमध अगदी हळूच कापून, नाही का, फोडल्यानंतर ते कसंही फुटेल पण अगदी हळूच जर आपण हळूहळू जर त्याला काप दिला तर ते व्यवस्थित कापल्या जातं आणि त्याच्या दोन वाट्या तयार होतील. तर एका वाटीमध्ये काय करायचं आहे तर आपल्या घरातलं जे पीठ आहे, कशाचंही पीठ असेल, गव्हाचं, बाजरीचं, ज्वारीचं किंवा मैदा सुद्धा चालेल, तर ते पीठ घ्यायचं आहे थोडंसं आणि त्यामध्ये साखर मिक्स करायची आहे.
पिठामध्ये साखर मिक्स केल्यानंतर थोडंसं तूप असेल तुमच्याकडे थोडंसं अगदी तर त्यामध्ये टाका, मिक्स करा, नसेल तर काही हरकत नाही. आणि एका वाटीमध्ये अगदी बरोबर त्या वाटी पूर्ण भरून नाही का दाबून ती वाटी आपल्याला भरायची आहे. त्या बेलाच्या फळाची वाटी एक वाटी पूर्ण भरायची आहे आणि भरल्यानंतर दुसरी जी मोकळी वाटी आहे नाही का ती त्याच्यावरती अशी बरोबर झाकण ठेवायचं आहे. म्हणजे जणू काय ते पुन्हा बेलाच्या फळाचा आकारच त्याला येणार आहे. पुन्हा ते बंद करायचं आहे आणि त्यावरती दोरा गुंडाळायचा आहे, दोऱ्याने ते पॅक करायचं आहे. आणि पिंपळाच्या झाडाखाली आपल्याला काय करायचं आहे, पिंपळाच्या झाडाखाली जाऊन अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी हा उपाय आपल्याला करायचा आहे. पिंपळाच्या झाडाखाली थोडंसं अगदी खूप मोठा नाही पण ते बेलाचं फळ बसेल एवढा काय करायचा आहे तर खड्डा तयार करायचा आहे. माती थोडीशी उकरायची आहे आणि ते जे बेलाचं फळ आहे त्याच्यामध्ये ठेवायचं, वरतून माती टाकायची, जास्त माती टाकायची नाही, नाही का. आता एकूणासाठी तर आपल्या जीवनामधल्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणी दूर होण्यासाठी. मग त्याचं काय होणार आहे तर तुम्ही घरी आल्यानंतर त्या पिंपळाच्या झाडाखाली ठेवलेल्या फळामध्ये नाही का पीठ आणि साखर एकत्र करून ठेवलेली असल्यामुळे तिथे ऑटोमॅटिकच काय होतील तर मुंग्या किंवा आणखी जे बारीक काही किडे वगैरे असतील, बारीक जे प्राणी असतील ते काय करतील तर त्याला खातील नाही का. म्हणजेच काय होईल, एक प्रकारचा आपला यज्ञच तो होणार आहे आणि याने पितृदोष सुद्धा जाणार आहे.